नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर केंद्र कर्मचाऱ्यांसाठी मोठा धक्का, पगारवाढीसाठी अजून प्रतीक्षा, शिफारसी कधी तयार होतील आणि लाभ कधी मिळेल याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा आहे, पण सध्याच्या घडामोडीवर नजर टाकल्यास ही प्रतीक्षा आणखी वाढण्याची शक्यता आहे. सरकारकडून अद्याप वेतन आयोगाची घोषणा झालेली नाही. तसेच टी ओ आर म्हणजे टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच आमच्या अटींनाही अंतिम स्वरूप देण्यात आलेले नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात होणारी मोठी वाढ काहीशी लांबवली गेली आहे. आठव्या वेतन आयोग अजून अस्तित्वातच नाही. सध्या केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची अधिकृत घोषणा केलेली नाही. सामान्यतः दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग तयार केला जातो. मागील वेळेस म्हणजेच सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आला होता. त्यामुळे पुढील आयोग हा दोन हजार सव्वीस पासून लागू होईल असा अंदाज होता. मात्र अद्यापही कोणतीही प्रक्रिया सुरू झालेली नाही. टी ओ आर तयार न झाल्याने प्रचंड उशीर होण्याची शक्यता. आयोग स्थापन करण्याच्या प्रक्रियेत सर्वात मोठा अडथळा हा टी ओ आरचा आहे, कारण टी ओ आर तयार होईपर्यंत आयोगाची स्थापना होऊ शकत नाही आणि आयोग कोणतीही शिफारस करताही येत नाही. यावेळी टी ओ आर तयार करण्यास जास्त वेळ लागत असल्याचे सांगण्यात येत आहे. आयोगाची शिफारस दोन हजार सत्तावीस मध्ये लागू होण्याची शक्यता. जर आयोगाची स्थापना ही दोन हजार पंचवीसच्या अखेरीस झाली तर शिफारसी तयार होण्यासाठी किमान पंधरा महिने लागू शकतात. त्यामुळे अंतिम अहवाल हा दोन हजार सत्तावीसच्या सुरुवातीलाच सादर होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टरचा अंदाज काय सांगतो? आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर किती राहील यावर चर्चेचा ऊत आला आहे. सुरुवातीला हा फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत जाण्याचा चर्चा होत्या, पण आता तो एक पॉईंट ब्याण्णव इतकाच राहण्याची शक्यता अधिक आहे. फिटमेंट फॅक्टरच्या आधारे कर्मचारी मूळ पगार रचना ठरते आणि यांच्यामुळे पगारवाढीत थेट परिणाम होतो. अंमलबजावणीची तारीख निश्चित, पण पगारवाढ लांब. सरकारकडून आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीस ही तात्पुरती तारीख मानली जात आहे. मात्र वास्तविक पगारवाढ ही दोन हजार सत्तावीस पासूनच लागू होण्याची शक्यता आहे, कारण हा अहवाल तयार होण्यासाठी लागणारा वेळ बराच आहे. एरियस मिळणार का? जर आयोगाची अंमलबजावणी ही दोन हजार सत्तावीस मध्ये झाली आणि ती एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून प्रभावी मानली गेली तर कर्मचाऱ्यांना एक वर्षाचा एरियस मिळू शकतो. पण हे सर्व सरकारच्या निर्णयावर आणि आयोगाच्या शिफारसीवर अवलंबून असेल. कर्मचारी संघटनांचा वाढता दबाव. सरकारी कर्मचारी संघटनांनी सरकारवर दबाव वाढवला आहे की आयोगाची लवकरात लवकर स्थापना करावी, टी ओ आर तयार करावा आणि आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी दोन हजार सव्वीस पासून लागू कराव्यात. याशिवाय जर अंमलबजावणीत विलंब झाला तर कर्मचाऱ्यांना एरियसही द्यावा अशी मागणी होत आहे. टप्पा आणि अपेक्षित वेळ. तर टप्पा आहे आयोगाची स्थापना, अपेक्षित वेळ आहे दोन हजार पंचवीस अखेर.
टप्पा आहे अहवाल तयार होण्याची वेळ, तर अपेक्षित वेळ आहे दोन हजार सत्तावीसची सुरुवात. टप्पा आहे अंमलबजावणीची शक्यता, तर अपेक्षित वेळ आहे दोन हजार सत्तावीस. तर टप्पा आहे लागू तारीख मानण्याची शक्यता, तर अपेक्षित वेळ आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस. निष्कर्ष, सध्या आठव्या वेतन आयोगाबाबत कोणतीही अधिकृत घोषणा नाही. कर्मचाऱ्यांनी अजून थोडेसे संयम ठेवणे हे गरजेचे आहे. सर्व प्रक्रिया वेळेवर पूर्ण झाली तर दोन हजार सत्तावीस पासून नवीन वेतन रचना लागू होऊ शकते. तात्पुरत्या स्वरूपात सरकार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अंमलबजावणी मा-, मानू शकते आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांना एरियर्सचा फायदा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.